सन्माननीय सदस्य vikramsinh sawant.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी राज्यपालांच्या अभिभाषणावर माझं विचार व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी भाषणाची सुरुवात करताना अनेक समाज सुधारक व महान व्यक्तींच्या नावाचा उल्लेख केला, परंतु आपल्या राज्यातील आणि देशातील ज्यांनी स्त्री शिक्षणाची पायाभरणी केली अशा महान समाजसुधारक क्रांतिकारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा उल्लेख केलेला नाही, ही खेदाची बाब आहे. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मुंबईतील अरबी समुद्रावर शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय स्मारक कधी पूर्ण होणार, कधी पूर्ण करण्यात येणार याबाबतचा अभिभाषणात उल्लेख नाही, ही खेदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर इंदू मिलच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक किती कालावधीत पूर्ण करण्यात येणार याबाबतचा अभिभाषणात सुद्धा उल्लेख नाही. अशा परिस्थितीत या निमित्तानं मी ही सगळी खेदाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा प्रश्नाच्या बाबतीत या ठिकाणी उल्लेख केला गेला. ज्या खेड्यांच्या मराठी भागातील बेळगावसह 2865 खेडे आहेत, पण अध्यक्ष महोदय, आपण ज्या भागाचं नेतृत्व करता त्याच भागाचं, त्याला लागून असलेल्या भागाचं सुद्धा मी नेतृत्व करतो. आज माझा जसा जत तालुका, त्याचबरोबर अक्कलकोट तालुका हा सगळा या कर्नाटकाशी निगडीत आहे आणि ज्या पद्धतीनं बेळगाव मराठी भाषिक आहेत तसेच आज अक्कलकोट असेल, जत असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कन्नड भाषिक आहेत आणि या कन्नड भाषिकांच्या समस्यांना तोंड देताना किंवा समस्या सोडवताना कुठं तर कन्नड भाषिक लोकांवर महाराष्ट्र सरकार अन्याय करतंय का अशा पद्धतीची त्यांची भावना या निर्माण व्हायला लागली. एक उदाहरण या निमित्तानं देतो अध्यक्ष महोदय की शिक्षक भरतीच्या पोर्टल माध्यमातून झाली, जिथं कन्नड माध्यमाचे शिक्षक पाहिजे होते तिथं मराठी माध्यमाचे शिक्षक दिले गेले आणि अशा पद्धतीच्या मग तो मराठी भाषिक शिक्षक कन्नड विषय शिकवू शकेल का, हा मग सगळ्यात मला मोठा प्रश्न. आणि या संदर्भात शिक्षण मंत्री आणि त्याचबरोबर सचिवांना या ठिकाणी पत्र दिलेलं आहे, तो लवकरात लवकर बदल करावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आणि 100% अवर्षणग्रस्त असलेला तालुका आहे आणि या तालुक्यात जवळजवळ भूभाग हा 2,27,000 हेक्टर आहे आणि त्या 2,27,000 हेक्टरला जर ओलिताखाली आणायचा असेल तर थोडाफार प्रमाणात म्हैसाळची योजना आज ही जत तालुक्यात आलेली आहे, ती पण मंजूर त्या माध्यमातून जवळजवळ 22,500 ओलिताखाली क्षेत्रफळ आलेला. पण ही योजना ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस जवळजवळ आज 35 ते 37 वर्ष झाली, पण ती 35 ते 37 वर्ष आज पूर्ण झालेली असताना देखील ती योजना आज अखेर पूर्ण क्षमतेनं आज या निमित्तानं पूर्ण झालेली ही शोकांतिका. आणि आम्ही ते त्या पूर्ण क्षमतेनं आपल्या माध्यमातून राज्य शासनाला या ठिकाणी सूचित करतो की त्याला निधी उपलब्ध करून ती योजना लवकरात लवकर पूर्ण करावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होते. ते पाणी म्हैसाळ योजनेच्या चालू करून या दुष्काळी तालुक्यातील आपलाही तो मतदारसंघ येतो, पण जेणेकरून मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, त्याचबरोबर जत, सांगोला आणि आपला मंगळवेढा तालुका सुद्धा त्यात येतो. पण अध्यक्ष महोदय, जी पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते त्यावेळेस ही म्हैसाळ योजना चालू करून या दुष्काळी भागातील जे काही तलाव असतील, जे काही पाणी साठवण्याची भांडी आहेत ती या ठिकाणी या निमित्तानं भरून द्यावेत. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर आज उर्वरित भागासाठी म्हैसाळची विस्तारित योजना मंजूर झालेली आहे. आज ती मंजूर होत असताना सुद्धा अध्यक्ष महोदय, जवळजवळ 67 गावांकरिता 2000 कोटीच्या निविदा काढण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, निविदा काढत असताना ते काम 2 वर्षात पूर्ण होणं अपेक्षित आहे. पण अध्यक्ष महोदय, त्या कामासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात फक्त 460 कोटी इतकीच तरतूद करण्यात आलेली आहे. आणि ती तरतूद कुठेही म्हणजे फक्त जत विस्तारित भागासाठी असं कुठेही म्हटलेलं नाही. ती तरतूद केली गेलेली आहे ती ताकारी म्हैसाळ योजनेसाठी तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महोदय, 2च मिनिटं. ती तरतूद जत विस्तारितसाठी खास करून किती निधी तो निधी द्यावा, कारण ती योजनाच 2000 कोटीची आहे आणि फक्त मग 460 कोटीच्या जर तरतूद झालेली असेल मग ते काम त्या वेळेत जे काही 2 वर्षात पूर्ण होणं गरजेचं आहे, पण ती पूर्ण होणार का? ही कुठंतरी लवकरात लवकर या निमित्तानं निधी उपलब्ध करून द्यावा. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, जी आज जत तालुक्याची परिस्थिती जर बघितली तर अध्यक्ष महोदय एकच मिनिट, एकच मिनिट अध्यक्ष महोदय, आज एकच मिनिट अध्यक्ष महोदय, आज जत
संपवा संपवा, लवकर संपवा.
तालुक्यातले म्हैसाळ योजना आणि इतर जे साठवण तलाव आहेत त्यात गेलेल्या जमिनींचे पैसे आज सकाळपासून आमच्या तालुक्यातले जे समाजसेवक आहेत अशोक श्रीपती गोरड यांनी ते पैसे अधिग्रहण झालेल्या जमिनीचे पैसे मिळवण्यासाठी आज जवळजवळ त्यांनी सकाळपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे. ते उपोषण मी आपल्या वतीनं शासनाला विनंती करतो की त्यांना आश्वासित लवकरात लवकर ते पैसे मिळण्याचे आश्वासित करावं आणि त्यांचं उपोषण या ठिकाणी मागे घेण्यासाठी प्रवृत्त करावं. अध्यक्ष महोदय, एकच मिनिट आहे.
अध्यक्ष महोदय, या निमित्तानं आपल्या
संपवा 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 दादा, लवकर संपवा.
माध्यमातून या ठिकाणी जो कन्नड भाषिक लोकांच्यावर एक प्रकारची अन्याय होतोय असं त्यांचा गैरसमज झाला, या तुमच्या माध्यमातून शासनानं त्यात वेगवेगळ्या योजना करून त्यांचा अन्याय दूर करावा अशी या निमित्तानं आपल्या निमित्तानं विनंती करतो आणि थांबतो.